नमस्कार सर्वांना. आज आपण हवेत उडनारे कासव ही गोष्ट ऐकणार आहोत. आटपाट नगरात एक सुंदर तलाव होता. त्यात एक कासव मजेत राहत होते. एके दिवशी दोन हंस उडत उडत त्या तलावाच्या काठी आले. त्यांना तो तलाव आणि आजूबाजूचे वातावरण खूपच आवडले. त्यामुळे ते तेथे राहिले. मग हंस आणि कासव यांची मैत्री जमली. तिघेही एकत्रच फिरत आणि मजा करत होते. थोड्या दिवसानंतर उन्हाळा सुरू झाला. तलावाचे पाणी आटायला लागले. हंस म्हणाले, गड्या कासवा, आम्हाला ही उष्णता सहन होत नाही. आम्ही आमच्या देशात परत जातो. कासव विचार करू लागले, हंस गेल्यावर माझे कसे काय होईल? त्याला वाटलं तर मी कोठे जाऊ? मला तर उडतासुद्धा येत नाही. कासवाने आपल्या मनातले गोष्ट हंसाला सांगितली. हंसांनाही वाटले की कासवाला आपल्याबरोबर नेले तर बरे होईल. मग त्यांनी एक लांब काठी आणली आणि ते कासवाला म्हणाले, आम्ही दोघेजण दोन्ही बाजूंनी ह्या काठीचे टोक आमच्या चोचीत धरून ठेवतो. तुझ्या तोंडात काठी मधोमध घट्ट पकडून ठेव. प्रवासात तू एकही शब्द बोलायचा नाही. तोंड एकदम बंद ठेव. कासव कबूल झाले. तेव्हा कासवाला घेऊन हंस उडाले. हंस तर त्याच्या सवयीप्रमाणे उंच उंच उडत होते. कासव एवढ्या उंचीवर कधीच गेलेले नव्हते. त्याला उंचावरून खाली शेत, सरोवर, नदी आणि डोंगर पाहण्यास मौज वाटू लागली. थोड्या वेळाने ते एका गावावरून उडत चालले होते. त्या गावातील लोकांना ते उडणारे हंस आणि कासव पाहून मजा वाटली. गर्दी करून लोक ओरडू लागले, अरे बघा बघा, कसं उडते आहे हे. ऐकून कासव एकदम खुश झाले. त्याला वाटले, खाली जमलेल्या लोकांना सांगावे, लोकहो, जमिनीवरून काय चिटकून राहिलाय? इकडे या आकाशात. उंच उडा. आकाशातून जमिनीवरून दृश्य किती सुंदर दिसतात ते पहा. कासवाचा आनंद गगनात मावत नव्हता. काही सांगण्यासाठी त्याने तोंड उघडताच त्याच्या तोंडातून काठी सुटली आणि ते बिचारे धाडकन जमिनीवर पडले. तात्पर्य, अतिउत्साही होऊ नये. मनावर ब्रेक ठेवून संयम बाळगावा, हे याचे तात्पर्य आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.